So hello, hi, नमस्कार, welcome and welcome back to all in Simply Srushtiची दुनिया. तर आज आफ्टर खूप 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 दिवसानंतर मी आज हा मोबाईल हातात घेतला आणि आपल्या ब्लॉगिंगला सुरुवात केली आहे. मध्ये खूप मोठा असा गॅप पडला आपल्या ब्लॉगिंगला, पण यापुढे आता आपले कंटिन्यू ब्लॉग्स येत राहतील, सो बघायला विसरू नका. आत्ता वाजलेत सात आणि आणि आम्ही आम्ही म्हणजे मी आणि माझी एक खास मैत्रीण, आम्ही दोघी चाललो आहे. कुठे ते पण सांगते. आम्ही दोघी चाललो आहे नाशिकला आणि ते कशासाठी का ते पण सांगते. सस्पेन्स ठेवत नाही कारण का तुम्हाला कळेलच. सो आम्ही दोघी चाललो आहे नाशिकला आमच्या कॉलेजला. आमचं कॉलेज तर झालं आहे, पण आमचे डॉक्युमेंट्स आणि रिझल्ट्स ते कॉलेजमध्येच आहेत, तेच घ्यायला आम्ही दोघी आज चाललो आहे. तर बघूया आपला आजचा ब्लॉग कसा होईल. आणि आणि पुढचा ब्लॉग बघण्याआधी ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी एक सेकंड घ्या आणि आत्ताच्या आत्ता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर पण क्लिक करा, म्हणजे जे पण काही नोटिफिकेशन्स असतील त्या तुम्हाला येत राहतील. आणि इन्स्टावर पण फॉलो करून ठेवा अपडेट्ससाठी, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. सो पटापट जा आणि फॉलो करून रिटर्न आपला हा ब्लॉग बघायला आहे. मी वाट बघते. आलाच असाल तुम्ही फॉलो करून, मला माहिती आहे. डॉक्युमेंट्स घ्यायला तर आम्ही चाललोच आहोत, नो डाऊट, पण we are excited to meet our friends. खूप दिवसांनी, खूप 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 महिन्यांनी आम्ही आमच्या फ्रेंड्सला पण मिळू. सो सो खूप एक्सायटेड आहोत आणि नाशिकला चाललो आहेत. नाशिक पण खूप मिस करत होतो आणि नाशिकला चाललो आहेत म्हणजे नाशिकची मिसळ फेमस, तिला पण आम्ही खूप मिस करतो आहे. सो जाऊन आधी ती खाऊ. आज तर मे बी खायला मिळणार नाही कारण माझा आहे संकष्टीचा उपवास, पण बघूयात. पण खूप एक्सायटेड आहेत आम्ही नाशिकला जायला. सो बघूया. आणि आणि आजचा आपला हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, सो पूर्ण बघा आणि आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया पुढे, बाय. घरात व्हिडिओ शूट केलेला, त्याच्यानंतर डिरेक्ट मी आता तुम्हाला भेटते बसमध्ये. तर आम्हाला फायनली नाशिकला जायला बस मिळाली आणि आता बस थांबली एका हॉटेलला खाण्यासाठी. सो मानसी उतरली आणि आमच्या दोघींसाठी काहीतरी खायला आणते. माझा तर उपवास आहे, सो मी उपवासाचंच काहीतरी खाईल आणि ती तिच्यासाठी पण काहीतरी आणायला गेली आहे. बघूयात आता आम्ही काय खातो. आणि हे बघा इथे हॉटेल. सो सो हे नाशिक हायवे आहे आणि इथे हॉटेल हायवेला आमची हॉटेल हायवेला आमची बस थांबली आहे. आम्ही काहीतरी खाऊ, पेटपूजा करू आणि मग पुढच्या प्रवासाला लागू. एक्सायटेड. तुम्हाला मानसीला पण दाखवते, ती आली का ती गेली आम्हाला खायला आणायला आणि मी थांबली आणि मी बसमध्ये थांबले कारण आमच्या बॅग्स आल्या, बॅग्सवर पण लक्ष दिलं पाहिजे म्हणून मी थांबली होती. ती बघा, ही बघा मानसी, तुम्हाला दिसतच असेल, आली आम्हाला खायला घेऊन. आणि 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 गाईज, कोइन्सिडेंटली आमच्या दोघींचे आउटफिट्स पण सेम झालेत, मॅचिंग झाले. त्यामुळे जीन्स पण सेम घातली आणि कुर्ती पण सेम घातली. बघा, हे बघा, आम्हाला खायला घेऊन आली आहे. आता आम्ही खातो आणि मग तुम्हाला भेटतो. बाई मानसी एक्सायटेड आहे. कसं वाटतंय बसमधून परत प्रवास करायला खूप महिन्यांनी?
खूप दिवसांनी आम्ही खूप महिन्यांनी चाललोय नाशिकला, खूप भारी वाटतंय.
इतनी खुशी
हा ना, मिसळ खायची पण मला तर आज खायला नाही भेटणार.
तिची संकष्टी आहे, तिचा उपवास आहे.
मी उद्या खाईन, ते आज खाते.
बॅड लक.
ठीक आहे. हो, फायनली गाईज आम्ही नाशिकमध्ये पोहोचलोय आणि डायरेक्ट आता आम्ही चाललो सी सी एमला थोडा फ्रेश वगैरे. आमच्या फ्रेंड्सने आम्हाला बोलले होते तुम्ही आले का आम्ही आम्हाला लगेच घ्यायला येतो, पण एकाचाच पत्ता एकाचा पण पत्ता नाही.
पण आले नाहीये.
मग आम्ही आमचे रिक्षा करून चाललो सी सी एमला, तिकडे जाऊ, थोडं फ्रेश वगैरे होऊ आणि मग पुढे कॉलेजला तुम्हाला पण दाखवू. हे बघा Nashik guys, after so long.
Two thousand years later.
Guys तिथे ट्रॅफिक पोलीस होता, त्यामुळे ह्यांनी मला उतरवून चालत यायला लावले. तर काय बोला, स्वतः बसलेत मस्त. कॉलेजमध्ये पोहोचलोय आणि आम्ही ते डॉक्युमेंट ऍप्लिकेशनसाठी तयारी सुरू केली. आमचा कॉलेज आहे आपला संदीप फाउंडे संदीप फाउंडेशन नाशिक. हे सगळे आमचे फ्रेंड्स आहेत आणि अजून पण येत आहे. हाय खुशी. तर बघूया किती वेळ होतो, बघूया. यांचा आवाज तुम्हाला आवाज पण येणार. फोटो लावले, शोधा कोण कुठे. हे आत्ता मी नाही, मानसी तू कुठे?
मी इथे नाहीये, मी त्या
इथे पण आमचे फोटोज लावले. मला शोधा काहीच. बघा मी आमच्या बॅटल फील्डचा फोटो. अजून अजून कुठे आहे मी? कुठे आहे? हा इथे पण मी. हे होती आमची सी एस आर ऍक्टिव्हिटी. मानसी अर्धीच आहे. कुठे ग? एक पासिंग सर्टिफिकेट तर भेटलंय आम्हाला. घ्यायला आलोय गाईज आम्ही सगळे. त्या दोघींचं घेऊन झालंय म्हणून त्या अशा एकदम ह्याच्यात बसल्यात शांततेत. आमचेच बाकी आहे कारण का आम्ही लेट आहेत. सो गाईज तुम्हाला हे काय दिसतंय, हे आम्हाला कॉलेजने दिलंय फेअरवेलसाठी. फेअरवेलला त्या काय आल्या नाही, आत्ता आम्हाला मिळत आहे. खोलून बघ रे, दाखव दाखव ग खोलून बघू. बापरे, संदीप असे बॉटल बॉटल दिली आम्हाला. ठेवून देतो आता. आणि इथे लोक करत होती माझी ऍक्टिंग.
बघा कसं करते. आणि इकडे आता काय ट्रॅडिशनल वेअर कशी पाहिजे.
मस्त असं नाही, नाही असं असं नाही.
हे सगळे माझी ऍक्टिंग करतात. कर कशी ऋषी.
मला नाही येत.
सो गाईज इथे आम्ही वेट करतोय, आम्हाला सगळ्यांचे साईन घ्यायचे, हे पूर्ण आम्हाला कम्प्लीट करायचंय. आमची आत्ताशी आवाज तुम्हाला कमी येईल कारण का यांचाच जास्त आवाज आहे बिनकामी मागे. साईन घ्यायचेत आणि आत्ताशी आमचे एकच साईन घेऊन झाले आणि आम्हाला अजून दहा सहा सिग्नेचर करायचे. मी व्लॉग करते ते सगळे हे मी व्लॉगिंग करते तर हे मला सगळे माझ्यावर हसतायत, माझ्या बिचारी. सो गाईज आम्हाला काय माहित नाही हे सही कुठे घ्यायचंय, हे इकडे तिकडे असेच फिरताय, माहित नाही साहित नाही चाललेत. ए दाखव ग. अजून आम्हाला
हे पण घेणार.
They are all giving me content.
तू काय म्हणते?
Content.
Hello subscriber, तुम्हाला एक मॅजिक दाखवतो.
दाखव.
आता बघ, तीन म्हटल्यावर पुढे येईल. एक, दोन, तीन आलं पाहिजे. हे बघ, याच्या पुढे.
सगळ्या राहिल्या बाजूला. सो गाईज, यांच्या सगळ्या राहिल्या बाजूला नाही, यांचाच वेगळाच टाइमपास चालू आहे आणि आम्हाला अजून दहा सिग्नेचर घ्यायचे, त्यामुळे सगळं फिरायचं. कॉलेजच्या एंडला पण आम्हाला फिरायला लागतं सगळीकडे साईनसाठी सगळं. बघू आपण.
कोणत्या युनिव्हर्सिटी? आम्ही चाललोय संदीप युनिव्हर्सिटीला.
आता मी चाललोय युनिव्हर्सिटीमध्ये. आधी आमचं काम होतं फाउंडेशनमध्ये, आम्ही फाउंडेशनला होतो.
आम्ही अशा ठिकाणी चाललोय
फाउंडेशनच्या सिग्नेचर झाल्या, आता चाललोय युनिव्हर्सिटी.
युनिव्हर्सिटी.
अजून आमच्या किती बाकी आहेत ग?
हे इकडे चालू.
सात सिग्नेचर बाकी आहेत.
आम्हाला आमच्या मॅडमनी सांगितलं की बोलायचं नाही.
चाळीस झाले आणि सात सिग्नेचर इथेच आहेत का सगळ्या?
हो, नाही, इथे तीन
युनिव्हर्सिटीमध्ये चाललोय आता आम्ही. आधी मी या कॉलेजला होती.
याचं तोंड दाखवण्यासारखं नाही.
या तिघांनी गाईस तोंड लपवलेत, कारण की ह्या तिघांची पण कामं झालेली नाहीत, कारण तिघं पण I D घरी ठेवून आलेत आणि आलेत कामं करायला.
I D विसरले.
आणि ह्याचं तर काही काम नव्हतं तरी पण आलं. आणि आपलं काम आपलं काम आमचं काम शेवटच्या शेवटच्या प्रोसेसवर आहे. ऑलमोस्ट आमचं काम झालंय, फक्त आता आमचे डॉक्युमेंट्स हातात घ्यायचे. आमचे काम झालंय. हे तिघांचं नाही झालं, पण बाकी आमचं सगळ्यांचं फायनली काम. सो फायनली गाईज आमचं काम झालंय. आमचे डॉक्युमेंट्स पण आम्हाला आज मिळाले, तर आम्ही खूप खुश आहे. आता बघू बाहेर कुठेतरी फिरू, खाऊ पिऊ ना मज्जा करू. So so hi guys, college नंतर मी डायरेक्ट तुम्हाला आत्ता भेटले आणि आता आम्ही गेलो होतो
सीसीएम.
ही नवीन आली आमच्या. हाय कर सृष्टी.
काय हो माणसं?
हाय, नवीन नाही, मी जुनीच आहे.
जुनीच आम्हाला आत्ता भेटायला आली आहे ती. आणि सीसीएम मध्ये गेलेलो, थोडी थोडं एन्जॉय केलं, आता खायला जाऊ सगळे.
काय पाहिजे म्हणे, अरे म्हणे काय नाही बोलत यार, एवढं
काय बोलतो? काय सगळे चाललंय. खूप दिवसांनंतर भेटलो, खूप एन्जॉय करतोय आम्ही. नाशिक एक्सप्लोर करतोय आम्ही. नाशिक एक्सप्लोर केलंय ऑलरेडी, पण आता खूप हा खूप दिवसांनी खूप मिस केलेलं आम्ही नाशिक आणि यांना सगळ्यांना पण.
आता परत करतोय. आम्ही पण तुला मिस केलं.
हा खरं
परत ये. खरं खरं खोटं का?
बघूया आता काय. आम्ही सिस्टम मधून निघालोय, चहा प्यायला चाललोय आधी, मग जेवायला.
पहिलं तर मी विसरून गेली की गाईस की आमची सृष्टी ब्लॉगर झालेली आहे.
अशीच राहते ती माझी.
आता लक्षात आलं जेव्हा तिने फोन काढला.
Two thousand years later.
Roy आपला व्लॉग.
सो असं आता आम्ही आता इथे खूप छान आहे हिची रूम, मस्त पुढे असं टेरेस वगैरे. आम्ही मस्त होतो. आज रात्री मस्त आम्ही एन्जॉय करू. आणि that's it for this today's vlog guys. तर असा होता आमचा day one in Nashik, day one in Nashik.
David Srushti.
Day with Srushti बंद आले कधी डे वन इन नाशिक.
झाले का?
आणि उद्या काय काय होते बघूया आपण. So stay tune for day two vlog, day two in Nashik काय होईल बघूया.
तुमच्या हे कोणाचं पण
Bye guys. Guys, so असा होता आपला डे वन इन नाशिक आणि उद्याचा दिवस कसा जातोय ते पण तुमच्यासोबत मी शेअर करेन. So stay tune, bye.
bye.
So आज आहे आमचा डे टू इन नाशिक आणि दिवस काही खास नाही आहे, खास नाही म्हणजे आज आम्ही घरी चाललो आहे. आमचे दादा ते लोक आम्हाला घ्यायला आले, पण घ्यायला पण घरी जायच्या आधी आम्ही सगळे आलो आहे. जे आम्हाला खूप आधीपासून खायची इच्छा होती ते म्हणजे आपली नाशिकची फेमस मिसळ, तीच खायला आम्ही सगळे आलो.
बसून ग्रेट
आणि आमचे फ्रेंड्स बघताय आम्हाला चोरून चोरून, ते पण आले.
तिकडे आमचे मित्र बसलेले आहेत.
आम्ही इथे आलोय ग्रेप एम्बॅसीला, मस्त अशी मिसळ खाऊ आणि एन्जॉय करू. ग्रेप एम्बॅसी मस्त काय काय खेळायला येतो. माणसं याच्यात बसणार आहे कशात?
येस, सृष्टी बसून देणार आहे.
हा बस का बाई. ही आहे आपली ग्रेप एम्बॅसी. मस्त आम्ही मिसळ खाणार आणि एन्जॉय करणार. फायनली गाईज आम्ही मिसळ खातो सगळं. हे मला काहीतरी बोलताय आणि मस्त आम्ही एन्जॉय करतो मिसळ. मग तुम्हाला भेटतो गाईज, बाय. सो गाईज आम्ही मिसळ खाल्ली आहे खूप दिवसांनी, खूप भारी वाटलंय मिसळ विसळ खाऊन आम्हाला. आणि आता आम्ही चाललोय सरळ घरचा रस्ता गाठून. आणि माझे दादा सर गाडीत तर नाही कुठे इथे गेलेत बघू. आणि I guess माझे दादा ते लोक इथे गेलेत, कारण आम्ही फोटोशूट करत होतो ना, आम्हाला टाकून मग ते इथे गेलेत. आम्ही मस्त अशी मिसळ विसळ खाल्ली, एन्जॉय केलं आणि आता आम्ही सरळ घरी जाणार आहोत, कारण घरी पण खूप कामं झाली. आमचे डॉक्युमेंट्स वगैरे सगळे घेऊन झाले. आता आम्ही जातो घरी. बाय.